काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
Rahata तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे गेली 2 महिन्यांपासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. लोणी बुद्रुकच्या म्हस्के वस्ती येथील माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या वस्ती शेजारील शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यात 9 ते 10 वर्ष वयाचा मादी बिबट्या जेरबंद झालाय. गेली काही महिन्यांपासून 2 बिबट्यांचा मुक्त संचार या परिसरामध्ये वाढला होता, तर परिसरातील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फडशा पाडला होता. त्यामुळं डॉक्टर प्रमोद म्हस्के पाटील यांनी पिंजऱ्याची मागणी केली होती. त्यानंतर वनविभागानं तात्काळ इथं पिंजरा उपलब्ध करून दिला. गेली 2 महिन्यांपासून रोज संध्याकाळी शेळी पिंजऱ्यात ठेवणं आणि सकाळी घरी आणणं तसेच पिंजऱ्याची जागा बदलणं हा उद्योग सुरू होता. मात्र पिंजऱ्यातून शेळी बाहेर काढल्यानंतर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप मारून शेळी ठार केली, तर कामगारांनी आरडाओरडा केल्यामुळे मृत शेळी सोडून बिबट्या शेजारच्या ऊसामध्ये पळून गेला. या घटनेची माहिती विकास म्हस्के यांना दिली गेली. माहिती मिळताच म्हस्के आणि वनरक्षक प्रतीक गजेवर हे घटनास्थळी पोहोचले. मृत शेळीचा रितसर पंचनामा करून ज्या ठिकाणी शेळी मारली त्या ठिकाणी पिंजरा लावून त्यात मृत शेळी ठेवली आणि संध्याकाळी 7:30च्या सुमारास सकाळची केलेली शिकार शोधत बिबट्या आला आणि अलगद पिंजऱ्यात जेरबंद झाला. संध्याकाळी 7:30 वाजता पिंजऱ्याचा दरवाजा पडला आणि मोठा आवाज झाला. त्यानंतर कामगारांनी पाहिलं असता बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज आला. बिबट्या जेरबंद झाल्याची खात्री पटताच रमेश घोलप यांनी तात्काळ विकास म्हस्के यांना माहिती दिली. माहिती मिळताच वनरक्षक गजेवार आणि म्हस्के घटनास्थळी पोहोचले, तर पंचनामा करून पिंजरा हलवण्याची कार्यवाही केली. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर नानासाहेब म्हस्के पाटील यांची देखील हजेरी होती. दरम्यानच्या काळामध्ये बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी परिसरात पसरल्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी झाली. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.